शरदजी, आता हे बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या विरोधात. मागील काही दिवसापूर्वी एका युट्यूब चॅनलला त्यांची मुलाखत झाली. एका पत्रकार बांधवांनी मुलाखत घेतली होती. त्याच्यामध्ये त्यांनी असा आरोप केला तुमच्यावरती की तुम्ही जी काय ह्या आंदोलनाला बसलेली एक प्रमुख मंडळी आहे, त्यांनी त्यांच्यावर आकासापोटी हा आरोप करून तुम्ही त्यांच्या विरोधात हे आंदोलन चालवलेलं आहे. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी प्रथमतः त्यांचा हा आरोपाचा पहिल्यांदा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो, कारण हे कुठल्याही एका व्यक्तीच्या साठी आंदोलन चालू नाही. एक या ठिकाणावरती जे कोणी आता नेतृत्व करतायत असं त्यांना जे काय वाटतंय, तर हे या ठिकाणावरती बसणारे प्रत्येक जण नेतृत्व करणारे व्यक्ती आहे. पण त्यांना जर काही 4-5 लोक वाटत असतील की त्यांच्यासाठी हे आंदोलन चालू आहे, तर ते त्यांचा अत्यंत गैरसमज आहे. आता उदाहरणार्थ असं धरून चला की मी शरद चितारे, माझं आणि कोकणे साहेबांचं कुठल्याही प्रकारचा संबंध आलेला नाही. मग आमच्या दोघांचा काही विरोध नाही, तर मग मी इथं का बसलो हा प्रश्न पडण्यासारखा आहे की नाही? माझा तर काही संबंध येत नाही. आम्ही या ठिकाणावरती बसलेलो आहोत ज्या आमच्या समाजातल्या बहुजन समाजातल्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल होत आहेत, पत्रकारांवरती खोटे गुन्हे दाखल होत आहेत, आमच्या समाजातल्या लोकांना न्याय दिला जात नाही. आणि मग आमचा समाज म्हणजे कोणता समाज? नुसता महार समाज म्हणजे काय आमचा समाज नाही. या इंदापूर तालुक्यामध्ये राहणारा जेवढा पण बहुजन समाज आहे या सर्व समाजातल्या लोकांना जाणून बुजून टार्गेट केलं जातं. मग आता हे टार्गेट कोणामुळे केलं जातं, का केलं जातं, हा प्रश्न तुम्ही कोकणे साहेबांना विचारला पाहिजे. कोणाच्या सांगण्यावर ते टार्गेट करतायत ह्याचं उत्तर ते देऊ शकतात. आम्ही त्यांच्या या प्रश्नाचं पूर्णपणे खंडन करतो. त्यांचा आरोप निरार्थक आहे. अजिबात असल्या कुठल्याही गोष्टीसाठी या ठिकाणावरती आंदोलन चालू नाही. दुसरी गोष्ट, साहेबांना आम्ही काही गोष्टी सांगितल्या तर साहेबांनी आम्हाला उत्तर उडवा उडवीची दिली. त्यातलं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. गालठण नंबर 1चं एक मांगराचं प्रकरण त्या दिवशी बातमी आलती बघा. आणि मांगूर माशाच्या संदर्भामध्ये आमचे 4 महिन्यापासून एक कार्यकर्ता साहेबांना सांगत होता की साहेब, या ठिकाणावरती अवैधरित्या मांगरावरती बँड असणारा मांगूर मासा पाळला जातोय आणि त्या ठिकाणावरती तुम्ही येऊन कारवाई करावी. त्या व्यक्तीच्या माध्यमातून माझ्या शेतीला नुकसान होतंय म्हणून त्या माणसाने तक्रार केली. तर त्या तक्रारदाराला फोन करून साहेबांनी धमकावलंय. त्याच्यामध्ये साहेब असे म्हणतात की हा विषय माझा नाही, हा विषय मत्स्य विभागाचा आहे. आणि मग मत्स्य विभागाचा विषय असल्यानंतरनं पुन्हा साहेबांनी या सगळ्या गोष्टीची निवाडा केल्यानंतरनं, माहिती मिळाल्यानंतरनं त्यांचे काही अधिकारी त्या ठिकाणावरती पाठवले.
आणि त्या ठिकाणावरती एक ट्रॅक्टर भरून त्या ठिकाणावरती मांगूर आणण्यात आला. तो तो कोणत्या कायद्याअंतर्गत आणला? म्हणजे साहेबांनी पहिल्यांदा आमच्या कार्यकर्त्यांना काय सांगितलं की मांगराचा विषय आमच्याकडे येत नाही, मत्स्य विभागाकडे येतो. मग साहेबांनी तो 1.5 टन मांगूर या ठिकाणावरती ज्यावेळेस घेऊन आला त्यावेळेस आर्थिक लागीबांधीच्या हिशोबाने घेऊन आले, हा सरळ सरळ आहे. पण ते न होता ज्यावेळेस तो कार्यकर्ता आम्ही या ठिकाणावरती बसलो आणि आम्ही या ठिकाणावरच्या राठोड साहेब असत्यान, जगताप साहेब असत्यान, खाडे साहेब असत्यान किंवा मोरे साहेब असत्यान, या सर्व डिपार्टमेंटच्या प्रमुखांना आम्ही फोन केले. उजनी डिपार्टमेंट आणि मत्स्य विभाग या दोन्ही डिपार्टमेंटला फोन केल्यानंतर त्यांना आम्ही विशेष सांगितलं की तुम्ही स्वतः त्या ठिकाणावरती जावा आणि ती कारवाई, ती गुन्हा दाखल करून घ्या. म्हणून राठोड साहेबांनी त्यांच्या त्या ठिकाणावरती त्या पाडोळेवरती गुन्हा दाखल करण्यात आला. मग ही कशाची गमक आहे? हे कशाचं भाकीत आहे? खोटे गुन्हे दाखल करणार तुम्ही आणि आमच्या खऱ्या गुन्ह्याच्या टायमाला तुम्ही उभं राहणार नाही. तुम्हाला पैसे खायचे म्हणले की तुम्ही माणसं धरून आणणार. मग ही कुठली गमक आहे? आणि तुम्ही लोकांवरती सांगता की प्रमुख लोकांवरती गुन्हा दाखल पहिले असल्यामुळं आम्ही आज त्यांच्यावरती कुठली कारवाई केली नसताना माझ्यावरती आकाशापोटी तुम्ही आमच्यावरती आंदोलन करताय. आकाश कशाचा आहे बाबा ह्याच्यात? आमचं तुझं काय बांधाला बांध आहे? तू 2 वर्ष 3 वर्ष राहतान तुम्ही आणि निघून जातान, पण या ठिकाणावरती राहणारा हा समाज इथंच राहतो. या ठिकाणावरची खुर्ची बदलती. आज सूर्यकांत कोकणे, उद्या दुसरं कोणतरी आहे. तुमच्या अगोदर 10 झाले, उद्याच्याला 10 होणार आहेत. त्यामुळे आमचं तुमच्यावरती आकस विकासाची काय भूमिका नाही. आमचा एकच आहे, इंदापूर तालुक्यामधला स्वाभिमान. आम्ही इथं बसलेलो आहोत इंदापूर तालुक्यातल्या जनतेचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी. आणि जर लोकप्रतिनिधी या माध्यमातून आमच्या लोकप्रतिनिधींना आम्ही त्यांना मागणी केली की साहेब तुम्ही थोडंसं लक्ष द्या. आता अजून दुसऱ्या घटना सांगा. एक असं प्रकरण घडण्यात आलंय आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. साहेबांना जाणून बुजून सांगा, विचारा की एक MPC UPC करणाऱ्या पोरांवरती छेडछाडीची केस दाखल करण्यात आली. म्हणजे UPCचा पोरगा मागासवर्गीय समाजाचा अधिकारी झाल्यानंतर काय तुम्हाला काय दुसरं काय करणार आहे का? तुम्ही जाणून बुजून MPC UPCच्या पोरांवरती का गुन्हा दाखल केला? कारण नॉन क्रिमिनलच्या ज्यावेळेस सर्टिफिकेट आपल्याला द्यावं लागतं त्यावेळेस त्याचा नॉन क्रिमिनलचा दाखला निघून आहे, त्याचा रेकॉर्ड खराब हो.
रेकॉर्ड खराब हो.
रेकॉर्ड खराब करण्यासाठी तुम्ही इथे येऊन बसलाय का? हा आमचा आरोप आहे. आणि तुम्ही म्हणता की ही लोक जाणून बुजून आमच्यावरती गुन्हा आंदोलन करतायत. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या कार्यामध्ये थोडीसा बदल करा आणि
इंदापूरमध्ये जातीय सलोखा होता, पण तुम्हीच बिघडवला.
तुम्ही ह्या ठिकाणावरती काम पाहता. आता तुम्ही लक्षात घेतलं का इंदापूर तालुक्यामध्ये सण कशाचा असतो?
कशाचा आहे? किती लोकांना माहिती? त्या साहेबांना माहित नाही. इंदापूर मुस्लिम समाजाची दर्गा आहे, त्या दर्गेचा या ठिकाणावरती सण असतो, संदल असतो, उरूस असतो. मग इथं जर हिंदू मुस्लिम मध्ये जर भांडण नाही तर मार मांग धनगर होलार ढोलार चाळी माळी कुळी कुणबी ह्यांच्यात कसं भांडण असेल? तुम्ही या ठिकाणावरती आलाय आणि तुम्ही आल्यामुळं जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी आमच्यामध्ये वरती तर आमच्यावरती अबकडाचा कार्यक्रम चालूच आहे आणि तो राबवण्याचं काम तुमच्यावरती सोपवलेलं काय अशी आमची शंका आहे. म्हणून तुमच्यावरती आमचा आरोप आहे की तुम्ही जातीवाद जो पेरताय तो पेरायचा बंद करा आणि ह्या लोकांना जी काय तुम्ही वेगळ्या पद्धतीचं स्टेटमेंट देऊन बोलावण्याचं काम करताय तर कुणी बोलणार नाही. हे आंदोलन भरकटलं जाणार नाही, अजिबात जाणार नाही. या आंदोलनामध्ये उभा राहणारी माणसं कुणी काय घरच्या घरी भाकरी खाऊन खाऊन करणारी नाही, ती रोजंदारीला जाणारी माणसं नाही ती. त्यामुळे हे आंदोलन भरकटलं जाणार नाही. आणि इंदापूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रातली पहिली सुरुवात इंदापूरमध्येच आम्ही आंदोलन करून चालू केली ती, तेच आंदोलन पुन्हा आम्ही इंदापूरमध्ये शहरात करू आणि बहुजन क्रांती इंदापूर तालुका बचाव मोहीम काढू हे या ठिकाणावरती सांगतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम.
शरदजी, एकदम थोडक्यात सांगा की पोलीस प्रशासनातील जर डिसिप्लिन पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हे मोडत असतील आणि चुकीचं काम करून जर वरिष्ठ पोलीस त्यांना पाठीशी घालत असतील तर मग न्याय मागायचा कोणाकडं?
आम्ही आता एक न्यायप्रविष्ट प्रक्रिया असती, प्रत्येकाची एक पद्धत आहे, तशी आपल्याला सुद्धा एक पद्धत आहे. बाबासाहेबांनीच घालून दिलेली पद्धत आहे ना. आपल्याला जर कोकणे साहेबांवरती कोणी कारवाई करत नसेल तर आपली तक्रार SP साहेबांना आपण करू. SP साहेब ऐकत नसतील तर IG कडे करू. IG करत नसतील तर आपले महासंचालकाकडे करू. महासंचालक करत नसतील तर आपल्या राज्याचे जे मुख्य सचिव आहेत त्यांच्याकडे करू. आणि त्यांनीही नाही आपलं काम केलं तर मग आपल्या मुख्यमंत्र्याकडे जाऊ. एक प्रोसेस आहे जी बाबासाहेबांनी आपल्याला घालून दिली, त्याच्यासाठी आम्ही धरणं आंदोलन केले आणि आम्ही कडक आंदोलन करण्याच्या भूमिकेत पुढच्या आठवड्यामध्ये भूमिका स्पष्ट करणार आहे. पुढच्या आठवड्यात सोमवार किंवा मंगळवारी आम्ही त्याच्याबद्दलची भूमिका स्पष्ट करू आणि इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदारांच्या घरी आमरण उपोषण करू आणि त्या उपोषणाला शरद चितारे स्वतः बसणार.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही आता थोडा बोलताना म्हणाला की आज ना उद्या पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे बदलून जाणार आहे, तर त्या मुलाखतीमध्ये जी काय दिवसापूर्वी मुलाखत झाली त्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले की सूर्यकांत कोकणेंचा प्रशासकीय कालावधी संपणार आहे, ते सूर्यकांत कोकणेंना बदलून आम्हीच लावलं, या श्रेयासाठी हे आंदोलन चालू आहे.
अरे वा, खूप छान प्रश्न केलाय तुम्ही. अजिबातच असा काही विषय नाही. कोकणे साहेबांना बदलण्यासाठी किंवा त्यांना हे करण्यासाठी नाही, तर कोकणे साहेबांनी या ठिकाणावरती अजून 5 वर्ष काढले तरी आमच्या बापाचं काय जाणार नाही. आमच्या त्यांच्या वृत्तीशी आमची लढाई कोणासाठी आहे? त्यांनी जी चालवलेला जो कारभार आहे त्या कारभाराशी आमची लढाई आहे. दुसरी गोष्ट, त्यांचं आम्ही निलंबन का मागितलंय तर एका 302च्या केसेसमध्ये डिफॉल्ट केसला त्यांनी मदत केली.
अगोदर तुम्हाला मी चर्चेमध्ये सांगितले की दोन केसला कशी पद्धतीने त्यांनी काम केलंय. या डिफॉल्टच्या केसमध्ये त्यांनी मदत केली. आणि जर एखाद्या 302च्या केसेसमध्ये जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही मदत करत असाल तर कायद्यामध्ये तशी तरतूद आहे की तुम्ही जर यांना मदत केली तर तुम्ही निलंबन असलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही निलंबनाची मागणी केली आहे. आणि अवैध धंदे हे कायद्याच्या चौकटीमध्ये बसतात का? तर बसत असतील तर साहेबांनी तसं जाहीर करावं की अवैध धंद्याला आमचं सपोर्ट आहे, मग आम्ही त्यांच्यावरती कुठल्या पद्धतीची कारवाई करणार नाही. आणि मग आम्हाला पत्र देताना त्याच्यावर लिहिले 263 आमची कारवाई झाली, हे आम्ही केलं. याचा अर्थ असा आहे, तुम्ही 2 नंबर धंद्यांना अभय देता, त्यांच्याकडनं हप्ते खाता, त्यांच्याकडनं टक्केवारी घेता आणि प्रमुख प्रमुख कार्यकर्ते असतात त्यांना तुम्ही जाणून बुजून टार्गेट करता. न्याय मागायचं नाही का? तुम्ही पीपी आहात, पीपी हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही पब्लिक प्रोसिक्युटर आहात. पहिल्यांदा जर आमचा हवालदार ऐकत नसेल तर पोलीस PI ला सांगितलं जातं की साहेब आमचा हवालदार ऐकत नाही म्हणून आम्ही तुमची भेट घ्यायला आलो. तुम्हाला भेटायला आल्यानंतर तुम्ही 6-7 तास बाहेर बसवता. ही तर गुलामाला सुद्धा त्या पद्धतीची वागणूक नव्हती, अशी वागणूक तुमच्या पोलीस स्टेशनला भेटली, ती भेटती, म्हणून आमचा विरोध आहे. तुमची जी ही परिस्थिती आहे ना त्याला विरोध आहे, आमच्या वृत्तीला विरोध आहे.
तुम्ही आता म्हणाला की पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हप्तेखोरी करतात, चुकीच्या मार्गाने पैसे कमावतात. आणि मग जसं की खासदार आमदारांनी जर काय भ्रष्टाचार केला तर त्यांच्याकडनं सरकारी यंत्रणा जशी ईडी असेल किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल यांच्या मार्फत चौकशी केली जाते, तर त्याच पद्धतीची चौकशी सूर्यकांत कोकणेंची झाली पाहिजे का, अशी तुमची मानसिकता आहे?
आमच्या त्या लेखीमध्ये चौकशी करावी, म्हणजे SIT ची चौकशीच्या माध्यमातून त्यांची चौकशी करावी, त्यांच्या सर्व संपत्तीचा ताळेबंद त्यांनी घेतला पाहिजे आणि SIT त्यांच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, आमची मागणी आहे.